जागा आहे, तर त्याच्यातल्या पण 50% जागा रिक्त ठेवायच्या झाल्या तर कमीत कमी त्यांना फक्त 200 जागा भरता येणार आहे आणि 200 जागा राखीव ठेवायच्या. परंतु हे आम्ही ओगमी आम्ही संघटना म्हणून किंवा आम्ही कर्मचारी म्हणून मागणी करत नाही, तर हे शासन निर्णय आहे, महापालिकेने ठराव केलेला आहे. त्या ठरावाच्या आदेशाने आणि नियमानुसार असं हे जागा रिक्त भरती बघू शकत नाही किंवा आम्हाला कोणी घेऊ शकत नाही. आमचा परिवार हा रस्त्यावर येण्याची वेळ आता आमच्यावर आलेली आहे. आणि ठाणे महानगरपालिकेत आम्ही येत्या 22 तारखेला दुपारी 3 ते आणि वैद्यकीय विमा पॉलिसी 5 लाखापर्यंत हे आमच्या फक्त 5 मागण्या आहेत. आम्हाला ठाण्यामध्ये कुणावरही विश्वास नाही. कर्मचारी म्हणून आम्ही फक्त आमदार संजय केळकर साहेब आश्वासन दिले तर आम्ही ते मान्य करू शकत नाही किंवा आम्ही हे आंदोलन माघार घेऊ शकत नाही. आमची साहेब विनंती अशी आहे की डाटा एंट्री ऑपरेटर आपल्या आस्थापनेवर आहेत, त्यांचा पगार 35,000 आहे. नियमानुसार त्यांना फक्त 10% ठेकेदाराचा पैसा आहे त्याच्यामध्ये, पण आम्हाला आता फक्त 17,000 पगार दिला जातो. म्हणजे जर 35,000 पगार असेल त्यातले 10% फक्त 3,500 ठेकेदाराला नियमानुसार आहे, परंतु तो